ज्या काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदलली ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट देऊन पाडलं त्या काँग्रेसच्या प्रचाराला या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही आम्ही चारशे ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं आहे देशाला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसला शंभर वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्थानावर पोहोचल त्यामध्ये गरीब दलित वंचित सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी चारशे पारचा आकडा आम्हाला पूर्ण करायचा मला वाटतं माननीय नारायण राणे साहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रत्नाी सिंदरमधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला कारण एक मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणे राणेसाहेबांसारखा एक दमदार खासदार जर इथून त्यांच्यासोबत असेल तर रत्नाी सिंधुर्भमध्ये विकासाची गंगा गतीने वाहेल विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा जर आपला खासदार असेल जसं दंडवते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आली अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या रत्नागिरी सिंधुमध्ये येतील हा मला विश्वास आहे हा जनतेला विश्वास आहे मला वाटतं मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय कामं करणार आहोत अगदी गरिबांसाठीची आहेत शेतकऱ्यांसाठीची आहेत युवकांसाठी महिलांसाठी आहेत देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत स्पेसमध्ये अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत मला वाटतं भ्रष्टाचार विरहित दहा वर्ष सरकार मी राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या पाच वर्षात त्याचपै सरकार आम्ही देऊ हा विश्वास आम्ही जनतेला देतो ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका